ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटदाची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. सेन्सेक्स 511 अंकांनी घसरला, तरीही गुंतवणूकदारांच्या संपत्तीत 8,000 कोटींची वाढ, या शेअर्सनी दाखवली ताकद. नितीन गडकरींनी केली पुण्यातील प्रस्तावित भुयारी रस्त्याची पाहणी. अबू आझमींना वारकरी संप्रदाय समजलेला नाही, हसन मुश्रीफांचा टोला. आणि कोल्हापूरच्या हद्दवाढीवरून शिंदे पक्षातील दोन आमदारांमध्येच मतभेद. आता पाहूयात सविस्तर वृत्त. कमकुवत जागतिक संकेतांमध्ये भारतीय शेअर बाजारातील दोन्ही प्रमुख निर्देशांक सेन्सेक्स आणि निफ्टी आज 23 जून रोजी घसरून झाले. मात्र स्मॉल कॅप आणि मिड कॅप शेअर्समध्ये जोरदार खरेदीमुळे गुंतवणूकदारांच्या एकूण संपत्तीत सुमारे 8,000 कोटींनी वाढ झाली आहे. व्यवहाराच्या शेवटी सेन्सेक्स 511.38 अंकांनी घसरून 81,896.79 वर बंद झालाय. त्याचवेळी निफ्टी 140.50 अंकांनी घसरून 24,971.90 वर बंद झालाय. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज सकाळी पुण्यातील शिवाजी रोड आणि बाजीराव रोड दरम्यान प्रस्तावित 4 लेनच्या भुयारी रस्त्याच्या कामाची पाहणी केली. यावेळी स्थानिक आमदार हेमंत रासने हे उपस्थित होते. माध्यमांशी बोलताना रासने म्हणाले की प्रस्तावित रस्त्याची सविस्तर माहिती गडकरी साहेबांना दिली असून त्यांनी लवकरच तुला बोलावून यावर सकारात्मक चर्चा करू असं सांगितलंय. शिवाजी रोड आणि बाजीराव रोड या दोन्ही मुख्य रस्त्यांवर वाहतूक बंद करणे नागरिकांच्या दृष्टिकोनातून त्रासदायक ठरू शकतं. त्यामुळे या भागात भुयारी रस्ता तयार करणे अत्यावश्यक असल्याचं त्यांनी सांगितलंय.
ठिकाणावरनं तो चालू करायचा आहे. तो स्पॉट मी स्वतः जाऊन दाखवला. त्यांना सांगितलं, साहेब आपल्याला इथून स्पॉट चालू करायचा आहे. त्या रस्त्याचं सविस्तर निवेदन त्यांना मी दिलेलं आहे. त्यानंतर आज श्यामाप्रसाद मुखर्जींचा बलिदान दिन होता. या ठिकाणी त्यांच्या हस्ते त्यांना पुष्पहार अर्पण केलं आणि त्यांना सगळे विषय या 2 मिनिटात मी सविस्तर ब्रीफ केले. त्यांनी म्हणलं याचा मी अभ्यास करून लवकरात लवकर मी तुला बोलून घेतो आणि आपण सकारात्मक त्या विषयात चर्चा करू.
भुयारी मार्ग होणार की नाही?
100% होणार.
समाजवादी आमदार अबू आझमींनी पंढरपूर वारीबद्दल केलेल्या वक्तव्यावर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफांनी त्यांना चांगलंच सुनावलंय. आझमींना वारकरी संप्रदाय समजलेला नाही, मी भेटल्यानंतर त्यांना तो समजावून सांगेन असं हसन मुश्रीफांनी म्हटलंय. वारी वर्षातून एकदा असते, नमाज दिवसातून 4 वेळा असतो, त्यामुळे लोकांना त्रास होणार नाही अशा ठिकाणी नमाज पडला पाहिजे असं मुश्रीफांनी म्हटलंय.
अबू आझमींना वारकरी संप्रदाय समजलेला नाही. मी भेटल्यानंतर त्यांना समजावून सांगेन की वारी ही वर्षातून एकदा असते, नमाज दिवसातून 5 वेळा असते. नमाज ही आपण अशा ठिकाणी पडली पाहिजे की लोकांना त्रास होता कामा नये. वारी ही वर्षातून अशी जात असते की लाखो लोक जात असतात. त्यासाठी पालखी मार्ग नवीन तयार केले आहे सरकारने. मला वाटतं ते भेटले तर मी त्यांना समजावून सांगेन.
पण वडेट्टीवारांचं म्हणणं असं आहे की अबू आझमी हे भाजप आणि महायुतीचंच पिल्लू आहे, अशा पद्धतीची वक्तव्य करून ते राज्यामध्ये वाद निर्माण करायचा आहे त्यांना.
ठीक आहे, तो ठीक आहे, तो राजकीय आहे. तर अबू आझमींना वारकरी आणि वारी ही माहिती मी समजावून सांगेन.
कोल्हापूरच्या हद्दवाढीवरून शिंदेंच्या शिवसेना पक्षातील दोन आमदारांमध्येच मतभेद असल्याचं समोर आलंय. दोनच दिवसांपूर्वी आमदार राजेश क्षीरसागर यांनी कोल्हापूरच्या हद्दवाढीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक झाली असून हद्दवाढ दृष्टिक्षेपात असल्याचा दावा केला होता. यावर अशी मंत्रालयात कोणतीही अधिकृत बैठक झाली नसल्याचा प्रतिदावा करवीरचे आमदार चंद्रदीप नरके यांनी केलाय. मंत्रिमंडळ बैठक संपल्यानंतर हद्दवाढ हवी असलेल्या नेत्यांसोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फक्त काही मिनिटं चर्चा केल्याचं नरके यांनी म्हटलंय. दरम्यान हद्दवाढी संदर्भात गावकऱ्यांचा विरोध असून साहजिकच माझी भूमिका गावकऱ्यांसोबत असल्याचं नरके यांनी स्पष्ट केलं.
करवीर विधानसभा मतदारसंघातील हद्दवाढीमध्ये काही गावांचा प्रस्ताव महानगरपालिकेच्या वतीनं शासनाला पाठवणार आहे असं मला इलेक्ट्रॉनिक्स मीडिया आणि प्रिंट मीडियाच्या माध्यमातून समजते. अशी कोणतीही बैठक मंत्रालयामध्ये झालेली नाही असं मला वाटतंय, कारण कुठल्याही बैठकीला हद्दवाढीचा जर विषय असेल तर संबंधित मतदारसंघातील जे गावं हद्दवाढीसाठी येणार आहेत तिथल्या लोकप्रतिनिधींना बैठकीला बोलवलं जातं. अशा पद्धतीची कुठलीही सूचना अगर पत्र मला बैठकीला आलेलं नाही.
पण राजेश क्षीरसागर यांचं म्हणणं आहे की आता हद्दवाढ ही दृष्टिक्षेपात आलेली आहे आणि आयुक्तांना त्यांनी निवेदन देखील दिलेलं आहे की आता या सगळ्या गावांना जे काही संबंधित गावं समावेश करायचे त्यांना त्या संदर्भातली नोटीस किंवा त्या संदर्भात.
राजेश क्षीरसागर शहराचं प्रतिनिधित्व करतात, त्यांना हद्दवाढ पाहिजे, त्यामुळे ते ज्या विभागाचं प्रतिनिधित्व करतात तिथल्या लोकांचं जे म्हणणं असेल त्याप्रमाणे ते ते पत्र देतात, त्यांची ती कार्यपद्धती असेल. परंतु जी गावं तुम्ही घेणार आहे त्या गावांचा हद्दवाढीसाठी विरोध आहे. त्या गावातल्या लोकांनी ग्रामपंचायतचे ठराव, नुसतेच ग्रामपंचायतीचे ठराव नाही तर ग्रामसभेचे सुद्धा ठराव दिले की आम्हाला कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीमध्ये समाविष्ट नाही पाहिजे नाही.
विदर्भात दुष्काळ सदृश परिस्थिती असून शेतकऱ्यांची प्रचंड हानी होते असा गंभीर आरोप काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. कापसाच्या अंकुरावर वाणी किडीचा प्रादुर्भाव वाढत असून पेरण्या वाया जात आहेत. पाऊस नाही, बियाणे उपलब्ध नाहीत, सरकार झोपेत आहे असा टोला लगावत त्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून सरकारला खडे बोल सुनावलेत.
शेतकऱ्यांना मारायचंच आहे, तो मेलाच पाहिजे, तो जगलाच नाही पाहिजे, अशी जर सरकारची आणि कृषी मंत्र्यांची भूमिका असेल तर प्रत्येकाने प्रत्येकाच्याकडे एका विषाचा प्याला पाठवा, तुला जगण्याचा अधिकार नाही, कर्ज भरणार नाही सर, असं जोडून टाका. थोडी तरी राज्यकर्त्यांना लाज असली पाहिजे. 2-3 वर्षापासून सातत्यानं शेतकरी झुंजतो आहे दुष्काळाशी, नैसर्गिक आपत्तीशी. त्याला MSPचं प्रमाणे दर मिळत नाहीत. सोयाबीनचे दर मागच्या वेळेस 3600 रुपये मिळाले, कापूस 550च्या पलीकडं, 5500च्या पलीकडं कापसाला दर मिळाला नाही. त्यावेळेस हे झोपले होते काय? कुठल्या निद्रावस्थेमध्ये होते? म्हणजे इतकी तरी थोडीशी लाज हे कर्ज फेडा म्हणून, कर्ज भरा म्हणून सांगताना सरकारला असली पाहिजेत. अरे तुम्ही आश्वासनं दिलं, सत्तेवर आलात, खुर्चीवर बसलात, आता तुम्ही द्या कर्जमाफी, पळ कशाला काढताय? मग त्यावेळेस तुम्हाला परिस्थिती माहीत नव्हती, सत्तेत तुम्हीच होतात, सत्तेत काही दुसरा पक्ष नव्हता की आर्थिक परिस्थितीची जाणीव नव्हती, माहिती नव्हती. त्यामुळं ही जे काही बनवाबनवी आहे हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये जनता यांना यांची जागा दाखवेल.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस, बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. संत ज्ञानेश्वर माऊलींचे धाकटे बंधू असलेल्या संत सोपान काकांच्या पालखीचे आज सासवड नगरीतून प्रस्थान झालंय. या प्रस्थान सोहळ्यासाठी लाखो भाविक सासवडमध्ये जमले होते. देऊळवाडीत आज भक्तिभावना आणि हरिनामाच्या गजरात एक वेगळीच ऊर्जा पाहायला मिळाली. प्रस्थान सोहळ्याच्या क्षणी पावसानेही हजेरी लावल्याने वातावरण आणखीनच भक्तिरसात वाहून गेल्याचं पाहायला मिळालं. सोपान काकांच्या या पालखी सोहळ्याला अनेक मानकरी संस्थानाचे प्रतिनिधी आणि हजारो भाविकांचा मोठा सहभाग होता. राज्यातील शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफी द्यावी या मागणीसाठी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं बीड येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू अशी ग्वाही दिली होती. त्यांनी आता नुसत्या समित्या स्थापन करून वेळ काढणे थांबवावं असा आरोप यावेळी करण्यात आलाय. या आंदोलनात शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे, सातबारा कोरा झाला पाहिजे अशा घोषणा देत आंदोलकांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय.
आज महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर शेतकऱ्यांची परिस्थिती खूप बिकट आहे आणि हे देवेंद्र फडणवीस सरकार असेल ते फक्त चाल ढकल करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे. कारण की आताच बच्चू भाऊनी आंदोलन केलेलं आहे, हे फक्त आश्वासन देण्याचं काम करतंय आणि या ठिकाणी आम्हाला राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून आणि जानकर साहेबांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन चालू आहे. आज पूर्ण महाराष्ट्रभर राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी यासाठी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर बसलेलो आहोत. आणि आम्हाला शासनाला हे सांगायचं आहे की इलेक्शन आले की शेतकऱ्यांचा यांना कळवळा येतो आणि शेतकऱ्याच्या बाजूने फक्त बाजू घेतात आणि मोठमोठाल्या घोषणा करतात, पण नंतर इलेक्शन झालं की कुठलीही दखल न घेता फक्त <clears throat> इलेक्शनापुरतंच विचार केला जातो. त्यामुळं आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून त्यांना ही मागणी करतो की तुम्ही ज्या घोषणा केलेल्या आहेत त्या घोषणेचं तुम्ही अंमलबजावणी करा. आणि आज शेतकरी दिवसाला, आज शासनाचाच अहवाल आहे की दिवसाला 8 शेतकरी महाराष्ट्रामध्ये आत्महत्या करतात, मग याची त्यांना कुठंतरी गांभीर्य पाहिजे, त्यांनी दखल घ्यायला पाहिजे. नुसतं गेंड्याच्या कातड्यासारखं त्यांनी ऐकायचं आणि सोडून द्यायचं ही भूमिका न करता तर त्यांनी लवकरात लवकर माझ्या शेतकरी मायबापांना या ठिकाणी त्यांनी कर्ज माफ करावे.
औरंगजेब सर्व धर्मांना मानणारा व्यक्ती होता, त्याला बदनाम करण्यासाठी राजकारण्यांनी त्याच्या नावाचा उपयोग केला जात असल्याचं वादग्रस्त विधान मालेगावमधील माजी आमदार आसिफ शेख यांनी केलंय. मालेगावात मायनॉरिटी डिफेन्स कमिटीच्या कॉन्फरन्सनंतर पत्रकारांशी बोलताना शेख यांनी हे विधान केलं असून यामुळे आता वाद उफाळण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
औरंगजेब एक बहुत पवित्र इंसान थे. औरंगजेब ने हमेशा हलाल अपनी टोपी सीकर उनका दो वक्त की रोटी का उन्होंने कमाई खाना खाए और ये एक अच्छी तरीके से औरंगजेब सब धर्म सब समाज के इज्जत किया करते थे और सिर्फ राजनीति के लिए उनको बदनाम करना और उनके नाम पर वोट लेने का राजकारण ये महाराष्ट्र में शुरू किया गया है.
माजी खासदार इम्तियाज जलील याच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करावी या मागणीसाठी आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आंबेडकरी अत्याचार विरोधी कृती समितीच्या वतीनं जनआक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. पत्रकार परिषदेमध्ये इम्तियाज जलील यांनी बौद्ध समाजाचा अवमान करून भावना दुखावल्याचा आरोप करण्यात आलाय. शहरातील क्रांती चौकातून हा आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता.
छत्रपती संभाजीनगरमध्ये आज दलित बांधवांनी मोर्चा काढलेला आहे. इम्तियाज जलील यांनी जे काही वक्तव्य केलं होतं त्याच्या निषेधार्थ मात्र आज जे आहे तर दलित बांधवांनी मोर्चा काढलेला आहे. इम्तियाज जलील यांना अटक करण्यात यावं यासाठी मोठ्या संख्येने दलित बांधव एकत्र झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. आज या क्रांती चौकापासून या मोर्चाला सुरुवात होणार आहे. ते भटकल गेट पर्यंत हा मोर्चा जाणार आहे. माझ्यासोबत काही बांधव आहे, आपण त्याची चर्चा करणार आहोत. मला सांगा, आज मोर्चा काढलेला आहे, तुमची काय मागणी आहे?
खऱ्या अर्थाने तर या छत्रपती संभाजीनगरमध्ये इम्तियाज जलील यांना सर्व भाविकांनी बौद्ध समाजाच्या आणि आदिवासी असेल, मुस्लिम असेल, सर्व समाजाने मिळून या ठिकाणी निवडून आणले होते. परंतु काही कालांतराने वर्ष दीड वर्ष झाल्याच्या नंतर इम्तियाज जलील हे ज्या समाजाने निवडून आणले त्या समाजाच्या बद्दलच गरवकाला त्यांनी सुरू केली आणि त्यानंतर या ठिकाणी असलेले सध्याचे पालकमंत्री त्यांच्याविषयी त्यांनी बऱ्याचशा गोष्टी अपमानजनक आणि चुकीच्या वागणुकीच्या बद्दल ते सतत बोलत असतात. परंतु आमची मागणी या ठिकाणी अशी आहे की या छत्रपती संभाजीनगरमध्ये राहणारे जे दलित समाज आहे, बौद्ध बांधव आहे, त्यांच्याविषयी त्यांनी अपमानजनक भाष्य करून या ठिकाणी सगळ्यांची भावना दुखावली आहे. त्यामुळे त्या ठिकाणी आम्ही त्यांना अटक करावं, त्यांच्यावरती FIR दाखल झालेली आहे आणि FIR होऊन सुद्धा त्यांना अटक झालेली नाहीये, करिता आम्ही या ठिकाणी सर्व बांधव त्यांना अटक करावं यासाठी आंदोलन करत आहेत.
आज सकाळी पुण्यातील एरंडवणा अग्निशमन केंद्राने मिळालेल्या माहितीनुसार तातडीने धाव घेत पंडित फार्मजवळ नदीपात्रात अडकलेल्या एका युवकाला वाचवलंय. घटनास्थळी पोहोचून जवानांनी लाईफ जॅकेट, दोरी आणि रिंगचा वापर करत सुमारे 10 मिनिटात वेदांत कुलकर्णी या युवकाला सुरक्षितरित्या बाहेर काढलं. त्याला प्राथमिक उपचारासाठी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात हलवण्यात आलंय.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ताल वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. उन्हाळी सुट्टीनंतर नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात आजपासून सुरू झाली आहे. शाळा सुरू होण्याच्या पहिल्याच दिवशी शाळा प्रवेशोत्सवाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. सकाळपासून जिल्ह्यातील सर्वच व्यवस्थापनांच्या शाळा मुलांच्या किलबिलाटानं गजबजून गेल्या होत्या. भंडारा शहरालगतच्या बेला येथे आमदार नरेंद्र भोंडेकर आणि जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांनी जिल्हा परिषदेच्या शाळेत विद्यार्थ्यांना भेटवस्तू देऊन त्यांचं स्वागत केलं. अनेक शाळांमध्ये विद्यार्थ्यांना पहिल्याच दिवशी शालेय गणवेश आणि पुस्तकांचं वितरण करण्यात आलं. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे जिल्ह्यातल्या धरणांची पाणी पातळी झपाट्याने वाढली आहे. सातारा जिल्ह्यातलं कण्हेर धरण सुद्धा भरल्याने धरण प्रशासनानं यातून पाणी सोडण्याचा निर्णय घेत 1540 क्युसेक एवढं पाणी नदीपात्रात सोडलंय. यामुळे वेण्णा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाच्या वतीने देण्यात आला आहे. नाशिकच्या नांदगाव ग्रामीण रुग्णालयात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. प्रसूतीसाठी आलेल्या आदिवासी गर्भवती महिलेला दिवसभर ताटकळत ठेवून नंतर तिला सिझेरियनसाठी दुसऱ्या दवाखान्यात जाण्याचा सल्ला मद्यधुंद डॉक्टर राठोड यांनी दिला. संतप्त कुटुंबाने याबाबत आमदार कांदे यांच्या संपर्क कार्यालयात फोनवरून माहिती दिल्यानंतर युवा सेनेचे जिल्हा प्रमुख फराह खान आणि शिवसैनिकांनी मद्यधुंद डॉक्टर आणि एका कर्मचाऱ्याला चोप दिलाय. दरम्यान या आदिवासी महिलेची सुखरूप प्रसूती झाली असून तिला कन्यारत्न प्राप्त झालंय. बीड तालुक्यातील बोरखेडा येथून एक अत्यंत दुःखद घटना समोर आली आहे. आर्थिक अडचणींना कंटाळून पारधी वस्तीवरील अनिल पवार या युवकाने विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. मिळालेल्या माहितीनुसार बेरोजगारीमुळे अनिल पवार काही दिवसांपासून आर्थिक विवंचनेला सामोरे जात होते. रोजच्या जगण्याची लढाई कठीण झाल्याने नैराश्यात गेलेल्या अनिल यांनी अखेर टोकाचं पाऊल उचललं. या घटनेनंतर ऑल इंडिया पॅन्थर सेनेने पवार कुटुंबाला तात्काळ आर्थिक मदत करावी अशी मागणी प्रशासनाकडे केली आहे. मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागातील नाशिक रोड रेल्वे स्थानकांवर महिलांसाठी सुसज्ज आणि सुरक्षित असं शांती आलय नावाने प्रतीक्षालय सुरू करण्यात आलंय. महिलांचा सन्मान, सुरक्षितता आणि आरामाला प्राधान्य देत हा उपक्रम नॉन फेअर रेव्हेन्यू योजनेअंतर्गत राबविण्यात आलाय. पहिल्या तासासाठी नाममात्र 20 रुपये या प्रतीक्षालयात थांबण्यासाठी मोजावे लागणार आहेत. शांती आलय हे केवळ प्रतीक्षालय नसून महिलांच्या सन्मान, सुरक्षितता आणि गरजांच्या पूर्ततेसाठी उभारण्यात आलं असून ही संकल्पना भविष्यात भुसावळ विभागातील इतर प्रमुख स्थानकांवरही राबवली जाणार आहे. आकर्षक गुलाबी रंगसंगती, वायफाय सुविधा, चहा, कॉफी, बिस्किट, स्तनदा मातांसाठी स्वतंत्र व्यवस्था, सॅनिटरी नॅपकिन, वॉशरूम यांसह स्वच्छता अशी रेल्वेने दिलेली सुविधा महिलांच्या पसंतीला उतरते.
मेरा नाम प्रीत है. मैं यहाँ पर मॉर्निंग में आई हूँ. मुझे बहुत ज़्यादा अच्छा लगा यहाँ पे, क्योंकि यहाँ पे क्लीनिंग बहुत अच्छी है और पर हॉर का सिर्फ 20 रुपीज़ है और इतना तो बहुत कम है, लेकिन बहुत ज़्यादा अच्छा लग रहा है यहाँ पर आकर और सेफ भी है और यहाँ का स्टाफ भी बहुत सपोर्टिव है, बहुत अच्छे से वेलकमिंग किया और सेफ इतना सिक्योर लग रहा है यहाँ पर आकर। और 20 रुपीज़ मतलब बहुत ज़्यादा नहीं है हमारे लिए और बहुत ज़्यादा मुझे अच्छा लगा और नींद भी अच्छी आ रही है यहाँ पर, घर जैसा फील हो रहा है और मुझे ऐसा होना चाहिए आगे भी, बहुत स्टेशन पे ऐसे सेफ्टी और ऐसा वेटिंग रूम होना चाहिए महिलाओं के लिए। तो गवर्नमेंट ने बहुत अच्छा काम किया है और thank you so much.
ये शादीयालय में क्या क्या सुविधाएं मिल रही है, ऐसा लगता है आपको?
मुझे लग रहा है कि यहाँ पे मतलब बाथरूम बहुत अच्छा है और एसी है और यहाँ पर मतलब क्लीन बहुत अच्छा है कि आपको नींद भी बहुत अच्छी आएगी और यहाँ पे कॉफ़ी वगैरह है और यहाँ की जो स्टाफ है वो भी बहुत ज़्यादा सपोर्टिव है।
आणि या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.